चिलखत पाहिल्यानंतर मला तर प्रतापगडची आठवण येते. स्ट्रॉबेरीची काय प्राइस आहे?
हा वाईड रेंज आहे. ओके, याला तुम्ही असं स्पॉट करू शकता, म्हणजे असा स्पॉट आहे ना पूर्ण लांब पर्यंत जाईल तिथपर्यंत.
हा, अरे हा, काशाची वाटी ना, फणस बर्फी, एबीसीडी ची ट्रेन, एलईडी लाईट आहे ना,
बर्फी.
चिकन आहे.
हे सावजी चिकन थालीपीठ काढतात. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर konkani indian ek pravas. तर मित्रांनो, आज मी आलोय दादरला. दादरला छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या समोर जे BMC Ground आहे तिथे लागली आहे जत्रा महाराष्ट्राची. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातील वैशिष्ट्य असलेले स्टॉल आणि शस्त्र प्रदर्शन ते सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, हा गेट आहे, मेन गेट आहे आणि बघा इकडे ना तारीख लिहिलेली आहे एकवीस डिसेंबरला आणि कोणकोणते कार्यक्रम आहे ते सुद्धा दिलेले आहे. एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस असे चार दिवस आहे. सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. पण तुम्ही संध्याकाळच्या वेळी या, योग्य वेळ आहे, कारण इकडे आपल्याला सगळे कार्यक्रम सुद्धा पाहायला मिळतील. पत्ता आहे ना बघा, ठिकाण जे आहे ना B M C ground, Chhatrapati Shivaji Maharaj park, Dadar. हे बघा, आणि हे समोर जे आहे ना ते छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे आणि त्याच्या एकदम ऑपोजिटला आहे BMC Ground. हा गेट आहे बघा. आता ना इथे इथे आपल्याला ना तुळजाभवानी पाहायला मिळते, नागपुरी सावजी मग चिकन पाहायला मिळणार आहे.
फेमस
तर हे ताई काय आहे?
महाराष्ट्राची सुंदर अशा
हा, ही कलेजी.
हे कलीजी आहे ना,
मला लुच
सावजीचीच आहे. हे मटन आहे.
हे हे मटन आहे.
केवळ तुमचं
सावजी मटन.
वा,
मराठी बाणा आपण जपण्याच्या ठिकाणी प्रयत्न करतो.
हे सावजी चिकन आहे.
हे सावजी चिकन आहे. हे बघा,
छानशा या गण अर्थात
सावजी सुक्क चिकन आहे.
हे सावजी सुक्क चिकन आहे.
गणपती बाप्पाच्या या ठिकाणी आपण या ठिकाणी छान
वा, काळा मसाला.
काळ्या मसाल्यात
वा, थाळी कशी?
ते गाणं ते गाणं रसरीत वरतशी गणामुळं
चिकन थाळी तीनशे रुपये, मटन थाळी साडेतीनशे. त्यामध्ये सुक्क
अच्छा, मग आपलं
मराठी
ग्रेव्ही दोन्ही आहे.
अच्छा मग आपलं हे सावजी म्हणजे आपल्या मसाल्याची टेस्ट आहे ना, तिखट.
सावजी मसाला आहे तो, तिखट आहे आणि टेस्टी पण आहे.
हा, तेलकट, तिखट आणि एकदम टेस्टी. आणि सावजी आता पूर्ण भारताबाहेर सुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे.
हा, याच्यामध्ये खोबरं पण वापरत नाहीत आम्ही, बिना खोबऱ्याची भाजी आहे.
खोबरं सुद्धा वापरत नाही. अच्छा अच्छा. कॉफी कप पाहायला मिळतात, बिस्किट टी, राईट? म्हणजे हे एडिबल ना, एडिबल कप आहे ना, म्हणजे हे खाऊ शकतो ना आपण?
एडिबल कप आहे, तुम्ही चहा पिऊन तुम्ही चहा पिऊन कप खाऊ शकता.
Right right right. आणि यामध्ये फ्लेवर कोणते कोणते?
तिकडे त्याच्यामध्ये आपल्याकडे एक कोको फ्लेवर आहे, इलायची फ्लेवर. सध्या आता आपल्याकडे एकच आहे सध्या, कोको फ्लेवरच आहे.
अच्छा, हा, कोको फ्लेवर आहे, राईट.
इलायची फ्लेवर आहे, कोको फ्लेवर आहे. त्यात आठ ते दहा मिनिटं चहा गरम गरम राहतो.
अच्छा अच्छा अच्छा. मग ते मेल्ट होत नाही ना?
नाही मिनिटं आठ ते दहा मिनिटं काही नाही होणार.
आठ ते दहा मिनिटं काही नाही होणार. अरे वा.
आणि इव्हन आपल्याकडे आधी अं, शिवाजी पार्कला स्टॉल होतं, तिकडे पण सध्या लोकांना वाटलं की आपण स्टॉल का बंद केलंय.
हा
स्टॉल बंद केलं कारण त्या कारणामुळे, कारण आपण पूर्ण कप्स मॅन्युफॅक्चरिंग करतो आता.
हा हा.
हे पॅन इंडिया कप्स असतात सध्या आता.
अच्छा अच्छा, आता पॅन इंडिया केलेलं आहे.
हां, तर आपण ते कप्सला टाइम मॅनेज होत नाही, पण न्यू इयरपासून आपण नक्- नक्कीच तिकडे परत स्टार्ट करू.
वा, खूप छान, खूप छान छान. आणि मग यांची किंमत कशी असते?
ट्वेंटी रुपीज चहा आहे. इव्हन आपण जॅगरी टी पण आहे, जॅगरी टी थर्टी रुपीजला आहे.
ट्वेंटी रुपीजचा चहा आहे. अच्छा, वा. मित्रांनो, तुम्ही चहा पिऊन कपही खाऊ शकता. वा, खूप सुंदर अशी कॉन्सेप्ट आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे दादांचा, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you. हे बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे ना आपल्याला उकडीचे मोदक आहे बघा.
टाळ्यांचं महत्व
आणि हे बघा खेकडा पण.
काय होतं तर
ताई, काय किंमत आहे याची?
तीनशे.
तीनशे रुपये. आणि हे काय चिकन आहे आणि प्रॉन्स?
चिकन चिकन आहे, प्रॉन्स आहे.
त्यामुळे
अच्छा. आणि हे बघा इकडे सगळे किमती आहेत आणि व्हेज वाल्यांसाठी सुद्धा आहे. आणि हे स्टॉल आहे, साधना किचन आहे. आणि इकडे मच्छी आहे बघा. आणि आता मासे बनवत आहेत, मसाले लावून ठेवलेले आहेत. हे बघा. आणि हे काय?
कोलबी आहे, प्रॉन्स.
अच्छा, प्रॉन्स मसाला,
हा चिकन मसाला.
चिकन मसाला आहे. वा.
हे शिंपले आहेत.
शिंपले आहे. वा, खूप छान.
तिसऱ्या.
तिसऱ्या. आणि यांची काय किंमत ठेवली आहे आपण?
दोनशे रुपये, हे अडीचशे रुपये.
दोनशे रुपये, अडीचशे रुपये म्हणजे एक प्लेट. आणि थाली?
थाली नाही आहे, थाली फिफ्टीला ठेवलाय.
अच्छा अच्छा अच्छा. वा, अशी अशी प्लेट देता. खूप खानदेशी आहे, खानदेशी खाद्य संस्कृती आहे इकडे. आणि शे शेगावची कचोरी आहे ना, ही कशी किंमत कशी?
फिफ्टीला दोन आहे.
फिफ्टी का दो. हा पिठलं आहे, वांग्याचं भरीत आहे. वा. आणि हे थालीपीठ आहे ना, थालीपीठ काढतात. आणि हे बघा इकडे आपले खापरावरच्या मांडाच्या पुरणपोळ्या. राईट. काय किंमत आहे?
एकशे पन्नास ला प्लेट आहे दादा पूर्ण.
पन्नासला?
एकशे पन्नास.
एकशे पन्नासला प्लेट येते. अच्छा, त्यामध्ये काय काय येतं?
दोन थालीपीठ, भरीपीठ.
अच्छा अच्छा, हे वांग्याचं भरीत, पिठलं आणि थालीपीठ. हे एक स्टॉल आहे, अस्सल मटकी मिसळ.
किती बरं वाटतं या ठिकाणी आता दृश्य बघितलं होते नाही? अगदी मनाला कधी या दृश्याकडे आपण तरस
आणि ही मिसळ ताई कोणती मिसळ आहे ही?
मटकी मिसळ.
मटकी मिसळ म्हणजे पुणेरी ना, पुण्याची.
तरस करतो, पण आपण उमेदवार कल्पना सब खराब होईल, त्यामुळे वर्षाकडे आपण जे सुट्टी काढतो गावाला जातो, सगळं याचा अनुभव होत असतो.
हे बघा, अस्सल पुणेरी मटकी मिसळ आहे. आणि पूर्ण थाली आहे का ही?
आपण त्या ठिकाणी तोच करतो.
आणि काय किंमत आहे?
त्या ठिकाणी हे दृश्य तुम्हाला
शंभर रुपये. आणि इकडे आपल्याला खरवसही मिळेल, गुळाचा आणि साखरेचा खरवस या दादांकडे. आणि बघा हे दादांचं कार्ड आहे. आणि काय किंमत आहे यांची?
एकला विश्वास एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपये पाव.
म्हणजे या ठिकाणी तुमचं जे
खूप छान.
ही आपली वॉलवर लावायची राजमुद्रा आहे.
हे वॉल वॉल हँगिंग आहे.
हा, वॉल आहे.
अच्छा अच्छा
नंतर किचन आणि ब्रोच आहेत आपल्याकडे.
अच्छा.
फ्रीज मॅग्नेटमध्ये पण आहे.
फ्रीज मॅग्नेट सुद्धा आहे. वा, सुंदर. आणि काय किंमत असेल त्याची?
हे सगळे छोटे जे आहेत ते दीडशे रुपयांना आहे, सर शंभरला आहेत, मोठे दीडशे रुपये.
सगळे छोटे दीडशे. अच्छा अच्छा. आणि मग पुढे हे हे सर्व?
हे साडेपाचशेला आहे टेबल, हे दोनशे रुपयांना.
अच्छा, साडेपाचशेला. हे दोनशेला.
हे फ्रीज मॅग्नेट दीडशे रुपये. लाईटवाले नऊशे पन्नासला आहे कुठले.
अच्छा, नऊशे पन्नासला. एल ई डी लाईट आहे ना इंडियन.
एल ई डी लाईट.
वा, आणि खूप सुंदर दिसत आहेत या. आणि हे पाहू शकता मित्रांनो. वा. आणि असं आपण कस्टमाइज करून देता का?
हो हो
अच्छा, हे पाहू शकता मित्रांनो, दादा कस्टमाइज सुद्धा करून देतात. आणि दादांचा तो नंबर आहे, राईट?
हो.
तन्वी फूड्स आहे पुढचा स्टॉल. इकडे आपल्याला ना सर्व आहे ना मालवणी खाद्य पदार्थ पाहायला मिळतात. ताई खायच्या तुम्ही?
आम्ही राजापूर.
राजापूरचे. अच्छा, राजापूरचे आहेत बघा. मालवणी खाजा आहे. याचा पन्नास रुपये.
हा, पन्नास.
पन्नास रुपये. राईट.
फडके लाडू आहेत, शेंगदाणा आहेत.
खडके लाडू आहेत,
कडक बुंदी आहे, लाल पोहे आहे, वडापीठ आहे, खोबरा वडी आहे, गुलकंद वडी,
राईट. आणि लाल पोहे आहे चहा बरोबर खाण्यासाठी, वडापीठ आहे, हे बघा आंबावडी, खोबरावडी सर्व काय, आणि काजू सुद्धा आहे.
काजू आहेत, सालवाला काजू आहे, पॉलिशवाला एकशे एकशे पाच,
बघा सालवाले काजू कसे आहे? एकशे पासष्ट रुपये. आणि कोकमा आहेत, सोला आहेत, उकड्या तांदूळ आहेत.
उकडे तांदूळ मालवणी मसालो हा, तिळकुट हा, लसूण चटणी आहे, शेंगदाणे चटणी आहे.
राईट राईट राईट.
सगळं फक्त हेच मिळत सांगा त्यांचा.
हा दादा म्हणताय या तुमका खंय मिळूचा नाही, एक मात्र स्टॉल आहे या exhibition मध्ये.
आणि पॅकिंग बघा त्याची हवी तर तुम्ही.
Right right right. हे बघा, आणि याची काय किंमत आहे ताई?
दीडशे रुपये लिटर.
दीडशे रुपये लिटर. कार्ड आहे, या नंबरवर तुम्हाला काही लागलं तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊचं घर, ताईंचं लाकडी खेळणी आहे.
एबीसीडीची कार आली आपल्याकडे, ट्रेन आली आहे.
अरे वा, नवीन वा, एबीसीडी ची ट्रेन.
हो, एबीसीडीची ट्रेन म्हणजे लहान मुलांसाठी अगदी खेळू पण शकतात आणि पाठांतर पण होतं मुलांचं, खेळातनं अभ्यास.
म्हणजे लहान मुलांना एका सोप्या पद्धतीने आपण शिकवू शकतो त्यांना. राईट, खेळामधून अभ्यास. आणि हा कासव कसा?
त्यानंतर हा कासव, हा कासव पण आहे, हा कासव आहे थ्री हंड्रेड.
थ्री हंड्रेडचा. आणि ते देवींचे मुखवटे आहेत ना,
हो, हे हँडमेड आहेत, फ्रेम्स आहेत या.
हँडमेड आहे ना? वा, खूप छान.
त्यात कंतारा पण आहे.
हा कंता का, राईट राईट. म्हणजे ताई नेहमी इनोव्हेटिव्ह काही ना काही घेऊन येत असतात. नीमचे कोंब आहे ना ताई?
हा, नीमचे कोण
नीमचे कोंब आहे. आणि हे काय?
ते रोली पोली आहे चिल्ड्रनसाठी, पेन्सिल्स आहेत, डायनासोर आहे,
अच्छा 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 अच्छा. वा वा, हा हे खूप छान आहे, कारण हे आपण एलिफे एलिफंटा केव्सला जातो तेव्हा आपल्याला दिसतं ते वरती चढताना.
मावरा तिकडे. हो,
राईट राईट. तुम्ही असं होम डेकोसाठी लावू शकता, हे पण खूप छान आहे.
किचन मध्ये वगैरे ठेवून.
हे कसलं आहे? प्लास्टिकचे आहे का?
नाही नाही, कपड्याच आहे ते, वॉशेबल आहे.
कपड्याचे आहे ते?
हो,
अच्छा, वा, हे बघा कपड्याचे बनवलेले आहे पूर्ण आणि वॉशेबल आहे. आणि काय किंमत आहे याची?
त्याची पन्नास.
पन्नास रुपये. वा, तर काय आवडलं तर नक्की मागवा. आणि बघा खूप सुंदरसे असे तोरण पण आलेले आहे. हे पण होममेड आहे ना ताई?
हा, सगळे हँडमेड आहेत, सगळे हँडमेड आहेत.
सर्व हँडमेड आहे. वा, खूप छान. आणि लटकन पण आहे बघा. एक विविध प्रकारचे सगळे आपल्याला इथे प्रोडक्ट पाहायला मिळतात. साई बेस्ट कंदी पेढे आणि कुंदाही मिळेल, म्हणजे बेळगावचा कुंदा आणि कंदी पेढे. राईट. काय किंमत आहे याची? दीडशे रुपये आणि एकशे तीस आणि हे दीडशे. राईट. आणि हे गुळाचे आहेत आणि हे साखरेचे ना?
नाही, हे साखरेचे.
हे साखरेचे, हे गुळाचे. बरोबर. बघा ताईने दिला पण आहे टेस्टला, छान आहे चव. म्हणजे नॉर्मली आपण कंदी पेढे खातो ना, खूप जागी असं साखर साखर असते, तसं नाही, एक व्यवस्थित व्यवस्थित आहे, म्हणजे ओरिजिनल वाली. ताई कुठून आला तुम्ही? सातारा का? उस्मानाबाद, साताराच ना? हा, ते तिथलेच आहे ना मेन म्हणजे कंदी पेढे. आर्ट आहे, केळकरांचं स्टॉल आहे.
हा जिरा आहे, पेरी पेरी आहे, लसूण फ्लेवर आहे.
आणि इथे सगळे लोणचे आहेत ना?
हो, लोणची आहेत, कोकम सरबत, कैरी पन्हं तयार, अळूवडी, फणसाचा रस, आंब्याचा रस.
हा, अरे वा, म्हणजे ते प्रीमिक्स रेडी मिक्स टाईप ना?
ही फणस बर्फी आहे.
फणस बर्फी, वा, हे काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळालं बघा, फणस बर्फी.
बर्फी हो. टेस्ट करा ना सर.
हे बघा फणस बर्फी
साकार होत असताना ॲग्रीबिलिटी आणि
अळूवडी आहे.
अळूवडी तयार आहे, म्हणजे फक्त
हो, तयार खायची, खायला
हा सोहळा साकार झाला.
खायची डायरेक्ट.
सुरुवात करायची.
अर्थात सुनीताताई वाडकर आणि त्यांचे सगळे
वा,
वेगवेगळ्या फ्लेवरचे चणे आहेत आपल्याकडे.
सहकारी. मला वाटतं अगदी एका स्त्रीनं या महाराष्ट्रातल्या या सर्व
अरे वा वा वा. आणि हे कसे आहे? ही फणस बर्फी कशी आहे दादा?
हे शंभरला पन्नास रुपये, कुठलाही फ्लेवर घ्या.
ही कशी आहे?
ही एकशे साठ रुपये दादा, पाव किलो.
खाद्य संस्कृतीचा हा वारसा आपल्याला उत्सवात आगळेवेगळे सहयोग
एकशे साठ रुपये पाव किलो. अच्छा, गाव कोणतं दादा तुझं?
रत्नागिरी.
केलाय Bright Outdoor Limited,
रत्नागिरी. आणि मँगो pulp पण आहे दादा तुझ्याकडे?
हो, Mango
media partner Maharashtra Times special
अच्छा, आणि त्याची काय किंमत आहे? हे बघा, हा इकडे हा.
मँगो पल्प आहे, हा दोनशे रुपये आहे.
Club Mahindra, partner
त्याच्यानंतर हा
अच्छा
Peshwai,
विठळीचा आहे दोनशे पस्तीस.
अच्छा अच्छा
विशेष सहकार्य ओल्ड ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंग.
हा पण विठळीचा आहे दोनशे अडीचशे रुपये.
अर्थात या सगळ्यांच्या विशेष सहकार्य चार
अच्छा. आणि हा किती काळ राहतो दादा? हा
हा दोन वर्ष राहतो
दोन हजार चोवीस च्या
दोन वर्ष राहतो,
मँगो पल्प, दोन वर्ष राहतो.
सारख्या वर्षाला प्रारंभ
फ्रीज मध्ये राहतो.
हो, नाही, बा- डबा बाहेर ठेवलात
करण्याकरता, टाळ्याच्या वर्षाला सलाम करण्याकरता
हा,
तर दोन वर्ष राहील, फोडल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवा.
मला वाटतं महाराष्ट्राच्या सर्वच अस्सल मराठमोळ्या खाद्य संस्कृती देखील इथे त्यांचं प्रदर्शन
अच्छा अच्छा अच्छा. हा, फोडल्यानंतर फ्रीज मध्ये. राईट. एच एम मुखवास, इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे मुखवास पाहायला मिळतात सगळ्या.
आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या मला वाटतं इथे अस्सल खाद्य संस्कृती या ठिकाणी स्टॉल सगळे तिथे आहेत.
आणि हे बघा, के-, हे पण आहे, सुकवलेली केळी पण आहे तिथे. आणि ही, अ, मधामधली आहे ना? मधामधली सुकवलेली.
तर जरूर जाऊन आपण भेट
आणि काय काय किंमत आहे याची?
हे दीडशे रुपये पाव आहे.
आणि तसंच दोन हजार तेवीस ची
अच्छा, दीडशे रुपये पाव.
मागाशीचे सुकेही आहेत.
ही आठवण अगदी न चुकता आपल्याकडे
अच्छा, आणि बेळफळ आहे.
बेलफळ आहे उष्णता कमी करायला.
अच्छा,
आवळा आहे,
सर्वांच्या लाडक्या अर्थात ज्यांचं
वा
हनी आवळा आहे, चटपटा आवळा आहे,
कोकण बरोबर सर्व
वा. आणि याची काय किंमत आहे तरी ऑन अँड ॲव्हरेज?
तयार पान आहे.
सुरेखाताई वाडकर आणि तसंच त्यांचे सर्व
ऐंशी रुपये शंभर ग्राम. खासियत बाजार. आणि इकडे आहे ना सगळं आपल्याला पितळीचं पाहायला मिळतं. तर ताई, हे सगळं पितळीचं आहे ना?
हो, पितळ.
पितळीचं आहे बघा. आणि काय किंमत आहे तरी? हे जे सेट असेल याचा काय काय किंमत असेल?
ते अठराशे.
अठराशे. वा. आणि ही बॉटल, ही बॉटल कशाला यूज होते?
हे सातशे पन्नास. हे पाणी पिण्यासाठी.
ही पण पाणी पिण्यासाठीच आहे का?
हो, पाणी.
वेगळ्या स्टाईलची आहे म्हणजे कॉपरची.
हो, कॉपरची, कॉपर.
राईट राईट, कॉपरची आहे,
हे कॉपर मध्ये आणि हे प्रिंट मध्ये.
प्रिंट मध्ये. राईट राईट राईट.
कॉपरच आहे पण प्रिंट मध्ये.
आणि हे ब्रास आहे ना?
हे बाकी सगळं हे ब्रास, ब्रास कढई वगैरे. हो.
हा, राईट राईट राईट.
हे मसाजर, कास्याचं मसाज वाट, ही मसाज वाटी, ही
अच्छा, हा, ही आपली ती वाटी येते ती. राईट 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 राईट. काशाची वाटी ना? काशाची.
कास्याची वाटी.
राईट राईट, काशाची वाटी.
हे पानदान.
हा, हे बघा. आणि ह्याची काय किंमत आहे?
हे अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे. आणि ही काशाची वाटी कशी आहे?
हे मोदक, ती साडेचारशे.
साडेचारशे. आणि हे मोदकाचं?
हे मोदक.
अच्छा, वा, खूप सुंदर. म्हणजे एकदम पारंपरिक आपली जी जुन्या काळामध्ये यूज व्हायची ती पुन्हा आपण घेऊन आलाय.
हो, जुन्या.
ग्लास आहे, Wine glass.
ते wine glass.
अच्छा, वेबसाईट आहे का?
वाईन खासियत बाजार. हो, खासियत बाजार वेबसाईट.
अच्छा, या या वेबसाईटवर गेल्यावर आपल्याला पूर्ण डिटेल भेटेल.
हो हो, पूर्ण पूर्ण. हा, व्हॉट्सअप.
औरंगाबाद महिला उद्योग करून आहे. ताई, तुम्ही कोकणातले आहात का?
हो, कोकणातली.
कोकणातले कुठे?
मी आचरा.
आचऱ्यातले. अच्छा अच्छा. आणि लाडू कसले?
हे मेथीचे लाडू.
मेथीचे लाडू आहे. आणि कसे ते?
हे नऊशे रुपये किलो आहे. हे एवढे किलोमध्ये आहेत, सत्तावीस अठ्ठावीस आहेत किलो.
नऊशे रुपये किलो. अच्छा, वा, भरपूर आहेत वा. आणि घरगुती आहे म्हणजे व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
हो, घरगुती मी स्वतः बनवलेले आहेत.
वा, सुंदर.
पूर्ण औषधी आहेत त्याच्यात, सगळं आहे मिक्स त्याच्यात.
अच्छा अच्छा. आणि अं, हे मँगो पल्प कसं?
मँगो पल्प हा एक लिटर आहे पूर्ण, हा चारशे रुपये.
हा, आणि यामध्ये काय प्रिझर्वेटिव्ह असतं का?
नाही नाही, हा उकळवून.
नाही, म्हणजे उकळवलेलं, उकळवून बनवलेला, उकळवून बनवलाय ना?
हो हो, प्रिझर्वेटिव्ह वाला मी ठेवतच नाही कुठच्याही याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह.
राईट राईट. अच्छा अच्छा, वा, म्हणजे एकदम नॅचरल वस्तू आहे आपल्याकडे.
हो, नॅचरल नाही.
वा.
तर आमचे मजेस्टिक बेवरेज करून आमचं ब्रँड आहे. त्यामध्ये आम्ही गोटी सोडा जे आहे, जे आयकॉनिक आपले यंग जे आपल्याला मेमरी येते, नॉस्टॅल्जिया येतो, हो हो तर आपण ते प्रोडक्ट्स आपण अवेलेबल करून दिले आहेत मुंबईमध्ये पेट बॉटल्समध्ये, जे युजली ग्लास बॉटलमध्ये असतात.
अच्छा अच्छा, हा हा हा, लहानपणापासून आपण पित आलोय गोटी सोडा. अच्छा, वा. हा.
तर विविध फ्लेवर्स आहेत आपल्याकडे. बबल गम आहे जो हाय सेलिंग आहे, अं, आपला ब्लूबेरी आहे, ग्वावा आहे, लेमन आहे, काला खट्टा आहे, फ्रूट बियर आहे, ऑरेंज आहे.
अच्छा, वा वा. आणि हे आपण कुठे मॅन्युफॅक्चर करता?
हे आम्ही मॅन्युफॅक्चर करतो, आमचं वडालामध्ये आहे, तिकडनं आम्ही फिफ्टी रुपीज पर बॉटल, कोणतंही घ्या.
वडाळ्यामध्ये. आणि प्राइस कशी? पन्नास रुपये. कोणतंही घ्या. अरे वा वा वा. महाबळेश्वरचं आहे. स्ट्रॉबेरीची काय प्राइस आहे? दोनशे. कोणतंही घ्या दोनशे आहे का? अच्छा, कोणतंही घ्या दोनशे. वा, हे बघा, कोणतंही घ्या तुम्ही, दोनशे रुपये यांची प्राइस आहे. हे पोह्याचे लाडू आहेत ना?
हा, हे पोह्याचे लाडू.
पोह्याचे लाडू आहे बघा,
लाडू कुठचे पण गेले सत्तर रुपयाला, पंचवीस लाडू
सत्तर रुपयाला. वा. गाव खायचं तुझं?
वेंगुर्ला.
वेंगुर्ल्याचं. अच्छा. हा मँगो पल्प कसा दादा?
तो एकशे नव्वदला येतो.
एकशे नव्वदला. बघूया आपण.
सुनीताताई वाडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांची कलाकारांचं अभिमानाचं आणि
हे काय?
हा मोशन सोलार लॅम्प,
त्याबरोबरच सगळ्यांच्या काळात प्रवास
अच्छा, सोलार लॅम्प आहे का?
सोलार
साकार होत असताना
अच्छा
सोलारवरती चार्ज होणार आणि motion thirty second, sixty second आणि लाईट लॅम्प कंटिन्यूस पेटत राहील.
ते चारही दिवस इथे ऐतिहासिक वेगवेगळे उपक्रम किंवा कार्यक्रम असेल तर त्यांनी
अच्छा
ॲस्ट्रॉनॉट प्रोजेक्टर आहे, घरी तारांगण वगैरे गॅलेक्सी वगैरे बनवतात.
आमच्याकडे संपर्क साधा. चारही दिवस आम्ही त्यांच्यापैकी छान विजेत्यांना आपण
अच्छा, वा. आणि लाईट जर काढली तर अजून सुंदर दिसेल ना ते.
सुंदर नाईट मध्ये पूर्ण फोटो.
महोत्सवाची सुरू
आणि हे कसं आहे, कितीला आहे?
एक हजार.
एक हजार रुपयाला. वा. जुनी आयटम.
सोलार कॅन्डल आहे, सोलार ऍपल कॅन्डल आहे, सोलार निरंजन, सोलार समई, सोलार सिल्वर समई आहे,
अच्छा, अरे वा वा. म्हणजे दादांनी सर्व सोलारवाले आयटम आणले.
सोलार सोलार कंदील सुद्धा आहे.
हे घ- सर्वात वा, हे बघा.
जत्रा महाराष्ट्राची आहे म्हटल्यानंतर अगदी पारंपरिक
त्याच्यामध्ये नाईट लॅम्प आहे, night lamp,
अच्छा,
वेशभूषा ज्या ज्या आमच्या भगिनींनी किंवा आमचे
study lamp, emergency lamp.
अरे वा, खूप सुंदर आहे.
दादा मंडळी जे येतील त्यांचे पारंपरिक
आणि याची काय किंमत आहे?
चार हजार एम एच ची बॅटरी याच्यामध्ये, दोन हजारच्या दोन बॅटरी, सहाशे रुपये
वेशभूषा देखील करण्याची व्यवस्था असं हा
आणि
किंमत आहे.
वारकरी निश्चित आपण
याची बॅटरी संपली तर पुन्हा भेटते
पुन्हा
पारितोषिक देऊ
आपल्याला?
चार्ज करू शकतो.
आवर्जून.
पुन्हा
हा बॅटरी मिळते मार्केटमध्ये.
त्यांच्यासोबतच इथे आपण प्रवेश करतो ते प्रवेश
बॅटरी पण मिळते ना मार्केटमध्ये? टेलिस्कोपिक म्हणजे काय रे दादा?
टेलिस्कोपिक म्हणजे काय माहिती का, आता तुम्ही हा पे ही पेटवली आहे ना,
जत्रा महाराष्ट्राची दिवाळी कसं होती किंवा त्याच्यासोबत एक
हा
हा वाईड रेंज आहे. ओके,
टिकीट घेऊन आपण
हा.
याला तुम्ही असा स्पॉट करू शकता, म्हणजे असा स्पॉट आहे ना पूर्ण लांब पर्यंत जाईल इथपर्यंत,
अस्तित्वाच्या फेसबुकवरती असणाऱ्या ह्या पेजवरती जाऊन फॉलो करा,
अरे हा हा हा, बरोबर बरोबर
म्हणजे अंदर
सबस्क्राईब करा आणि आपला हा फोटो अपलोड करा.
बरोबर बरोबर, खूप लांबपर्यंत जातो.
येस.
त्याच्यानंतर देखील
राईट राईट राईट.
आणि याचा वाईड रेंज जो आहे ना तो असा वाईड होतो,
आपण विजेत्यांना आपण खास एक समुद्र
अच्छा,
खूप वाईड आहे त्याला.
सफर देणार आहोत. आपण दिवाळी वगैरे
ही जी कापूरदानी आहे ना, ही
हा
साजरा करू लोकांना सगळीकडे गेलो त्यांची मला वाटतं
मिरर सारखी कापूरदानी आहे, दिसताना मिरर दिसतो पण पेटताना अशी
हा.
पटापट प्रवेशद्वाराजवळ
पेटणार.
अच्छा, म्हणजे आपला फोटो वगैरे येतो का त्यामध्ये?
येस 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 येस.
अरे वा, अच्छा.
विनीत पाटकर यांच्याकडनं काही दिवसात या रंगमंचावरती
हा टेबलमध्ये असा फोल्ड करू शकता तुम्ही.
हा.
विख्यात प्रख्यात अशा सर्वच कलाकारांची देखील पर्वणी असणार आहे.
हा असा स्टँडमध्ये ठेवतात. त्याला टॉर्च पण आहे आणि हा पेन आहे.
त्यातल्या आज मराठमोळा फॅशन
अच्छा, वा.
आपले प्रोडक्ट आहे ना हे, चायनाचे नाही ना?
हो, नाही, आपले
नाही ना, हे सगळं आपले मेड इन इंडिया ना. बघा मित्रांनो, तर हे सर्व आहे ना मेड इन इंडिया प्रोडक्ट आहे. तर नक्की या दादांना ना नक्की सपोर्ट करा मित्रांनो.
eight double six eight seven four three six two five. आता आपण दादरमध्ये आहोत, B M C ground शिवाजी पार्क. इथे चार दिवसाचं exhibition आहे, तर नक्कीच तुम्हाला हे प्रोडक्ट इथे खरेदी करायला मिळेल.
चोवीस तारखेपर्यंत आहे ना हे?
चोवीस तारखेपर्यंत.
आणि वेळ काय आहे?
सकाळी दहा ते रात्री दहा आहे, पण आम्ही इथे तीनच्या नंतर अवेलेबल असतो, दुपारच्या नंतर.
अच्छा अच्छा, दुपार म्हणजे योग्य वेळ जी आहे ती संध्याकाळी असं पाच सहा वाजता आलं की व्यवस्थितपणे shopping होईल.
येस, संध्याकाळी. येस येस तुम्ही चारच्या पुढे कधी पण या, संध्याकाळचे चार ते दहा आम्ही इथे उपलब्ध आहे.
आदिती कलेक्शन मोडाल कुर्ती आहे. अच्छा, आणि काय किंमत आहे याची?
ते one eight five zero.
One eight five zero. वा, off white.
One piece block प्रिंटचे ते वन थाउजंड.
अच्छा, हे वन थाउजंडला आहे. वा,
त्यानंतर असे सिवलेस टॉप फाय हंड्रेडला आहे.
खूप ट्रेंडिंग कलर आहे बघा. ताई आपल्याला सिक्स फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे ना?
ते सिक्स फिफ्टीला येणार ओनली. फाय हंड्रेडपासून.
फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. वा, खूप सुंदर.
हे शॉर्ट टॉप फाय हंड्रेड.
अच्छा, वा, शॉर्ट टॉप बघा फक्त पाचशे रुपयाला आहे. त्या इकडे शॉप आहे आपलं. कुठे आहे शॉप हे?
रानडे रोड, पणशीकर मिठाईंच्या सम मठाच्या गल्ली.
अच्छा, रानडे रोडला आहे. ओके, हे बघा या ताईंकडे आलोय आपण. इकडे ताई कुर्ती कुर्तीच आहे ना?
हो हो, हे सगळ्या कुर्तीज आहेत.
कुर्तीच आहे. आणि काय प्राइस रेंज पासून स्टार्ट होतात ते?
माझ्याकडे साडेपाचशे पासून ते एकोणीसशे पर्यंत आहे.
अच्छा, आणि ते काय जॉर्जेटचा कपडा आहे का तो?
हो हो, हे मी आता सध्या वेअर केलेलं आहे.
हा, राईट राईट. ताईने पण घातलेला आहे बघा. से तुम्हाला समजू शकतं कशा प्रकारे लुक येणार तो.
आणि मध्ये आहे हे फाय फिफ्टीचे आहे.
अच्छा, हे फाय फिफ्टीचे आहे.
माझ्याकडे आहेत साडेतीनशे पासून चारशे असे सगळे आहेत.
अच्छा, साडेतीनशे पासून. अच्छा अच्छा,
चांगल्या क्वालिटीचे आहेत हं माझ्याकडे.
हा, राईट राईट.
खूप सुंदर माझ्याकडे कलेक्शन आहे ऑक्सिडाईजचं.
हां हां, अच्छा, ऑक्सिडाईजमध्ये. वा, आणि याची काय किंमत आहे?
ही आहे four hundred rupees.
Four hundred. वा, रिजनेबल आहे. भक्ती fashion.
Kurtis daily wear three फिफ्टीपासून start आहे आणि कुर्ती पॅन्ट सेट आहे डेलीवेअर सिक्स फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
अच्छा, थ्री फिफ्टी बस. अच्छा, आणि ते जे पॅटर्न आहे त्याला काय म्हणतात ताई?
अ, ते खादी कॉटनमध्ये आहे. बाजूला त्याला एक वन पीससारखं आहे.
अच्छा, वन पीस. ते एलाइन एलाइन कट काय कशा
हो, ए लाईन वन पीससारखं पण वेअर करू शकता आणि कुर्तीसारखं पण.
अच्छा अच्छा, वा,
ते मसलिनमध्ये आहे, ते खादी कॉटनमध्ये आहे.
मसलिनमध्ये आणि ते खादी कॉटन फॅब्रिक आहे.
हां, तो एक आहे, तो आलिया स्टाईलमध्ये आहे.
अच्छा, हा आलिया कट आहे ना?
हां, हो.
हा, Right right.
Starting day daily wear आहे ते थ्री फिफ्टीपासून आहे.
थ्री फिफ्टी पासून आहे.
हां.
अच्छा, आणि ही आपल्याकडे ज्वेलरी आहे ना? राईट. आणि हे इयरिंग आहे, नथ नथ आहेत ना हे?
नथ आहेत.
अच्छा, आणि याची काय किंमत आहे?
हे हंड्रेडपासून स्टार्ट.
आणि हे टुशी आहे ना?
हां, एटीला आहे.
अच्छा, एटी फक्त ऐंशी रुपयाला.
ठीक आहे, विथ इयरिंग.
वा, विथ इयरिंग.
ऐंशी विथ इयरिंग तसंच आहे.
अरे वा, नेकलेस आहे ना? अच्छा, नेक पीस आहे.
पाचशे.
फक्त पाचशेला फक्त.
हे अ, कोलकाता सिल्कमध्ये आहे. हां, मल कॉटन.
कोलकाता सिल्क. अच्छा, मल कॉटन ह्याचं फॅब्रिक आहे ते मल कॉटन.
कॉटन हो, कॉटन.
आणि याची काय प्राइस रेंज आहे?
ह्याची बाराशे आहे.
बाराशे.
आणि हे काथा स्टिचमध्ये जे आहे ते पंधराशेपासून स्टार्ट आहे.
अच्छा, हा राईट. ही खूप छान आहे, म्हणजे आता संक्रांतीसाठी खूप छान आहे.
संक्रांतीसाठी एकदम.
दी ट्रॅकर्स हड्डा. आणि टी शर्ट इकडे. तर टी शर्ट कसे आहेत आता? चारशे रुपये. आणि सगळ्या साईज अवेलेबल आहे आपल्याकडे. हे हे बघा, हे आमचा विथ वाघोबा. अच्छा, वा. मॅग्नेट आहे का?
दोन चौतीस या कार्यक्रमाला आपण
फ्रीज मॅग्नेट.
दोन्ही पण आहेत, फ्रीज मॅग्नेट पण आणि तीन बॅच पण आहे.
आपण आज स्थान दिले. त्यांचा
अच्छा, टू इन वन आहे. आणि याची काय किंमत आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. गड किल्ले आहेत ना ते?
हो.
गड किल्ल्यांचे नावं लिहिलेले आहेत.
आणि बेसिकली कसं असतं, आपण जातो अं, लंडनला किंवा सिंगापूरला, आपण तिकडचे बॅच आणतो आपल्या फ्रीजवर लाव लावण्यासाठी.
अच्छा, राईट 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 राईट.
पण आपल्याकडे आपल्या गडांचे काहीच नाही आहे.
आपल्या आपल्या स्वतःची एवढी मोठी संस्कृती आहे, राईट, ती आपल्याला जपायला पाहिजे.
एक्झॅक्टली, त्यामुळे आम्ही ती ती कॉन्सेप्टमध्ये आम्ही काम करतो.
Right right. आणि गड किल्ले तर सर्वात महाराजांचे ते जपले पाहिजे ॲक्च्युली, त्याचं संवर्धन तर झालंच पाहिजे.
बरोबर.
हे वेबसाईट आहे बघा, ह्याच्यावरती तुम्ही जाऊन मागवू शकता.
उसको ढाका है, मलमल साड़ी बोलते हैं.
अच्छा, ढाका मलमल साडी. हा,
वाट पाहावी लागेल ना?
अजिबात नाही.
एक आहे,
आम्ही तर आत्ताच गुंतवणूक केली आहे एल I सीच्या न्यू जीवन शांतीमध्ये, जो आम्हाला देईल डिफर्ड अन्युटी, म्हणजे काही वर्षानंतर नियमित मिळकत.
हे बघू शकता. वा, खूप सुंदर आहे. मँगो मस्तानीची काय किंमत आहे? एकशे साठ रुपये. बघा, पुण्याची जी प्रसिद्ध आहे. आणि मगाई पान आहे, मगाई पान चाळीस रुपया.
ये बनारस
ये बनारसी पान है तीस रुपया. वाह.
चॉकलेट पान है, वो कलकत्ता
और वो कौन सा है वो लगा हुए हो? वो कलकत्ता पान है. अच्छा, कलकत्ता. और ये चॉकलेट है ना, चॉकलेट पान चाळीस. म्हणजे सगळं ऑलमोस्ट चाळीस तीस के रेंज में. फायर पान सिर्फ पचास रुपया. वा. इकडे ना इकडे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आहे, तर ते पण आपण पाहूया. पूर्ण माहिती सुद्धा दिलेली आहे. बघा, चिलखत आहे. चिलखत पाहिल्यानंतर मला तर प्रतापगडची आठवण येते. महाराजांनी ज्या अफजल खानचा वध केला होता त्यामध्ये चिलखतचा वापर केला होता. बघा, इकडे वाघ नख आहे, कट्यार सुद्धा आहे. बघा, हे बघा, हे शिवकालीन नाणी आहेत, त्यामध्ये माहिती सुद्धा दिलेली आहे. हे बघा, शहाजी महाराजांचं पत्र ठेवलेलं आहे. वा, खूप सुंदर. लहान मुलांना तर नक्की घेऊन या. बघा, हा दांडपट्टा आहे, बाजीप्रभूंकडे होता बघा लढाईमध्ये. ते एक शस्त्र प्रदर्शन नाहीये, हे आपले जे आहे ना एक शौर्य गाथा आहे. प्रत्येक जे शस्त्र आहे ना ते काही ना काही स्टोरी सांगतात, म्हणजे त्यामागे हिस्ट्री आहे. त्या काळी हातगोळे होते आणि आता जे आहे ना ग्रॅनाइट मग ग्रॅनाइट यूज केले जातात. हे बघा, फुटवेअर आपण हे कसे आहे?
हो, हे लेदरचे आहेत पूर्ण.
अच्छा, लेदरचे आहेत का?
हे लेडीज चप्पल आहेत फाय हंड्रेड रुपीज.
अच्छा, आणि फुल ओके.
पूर्ण लेदरचं बनवलेले असतात आणि पाहिजे असं ऑर्डरही भेटल्या जातील तुम्हाला. तर तुम्हाला माप, हा माप देऊ दिले जातील, पूर्ण दिले जातात.
अच्छा, ऑर्डरही देता, कस्टमाइज करून पण बनवू शकता.
हो हो सर.
वा.
आणि होम डिलिव्हरी पण दिली जातात. कुठे बासमती मोदक पीठ आहे, ता- तांदूळ आहे, नाचणीचं घावन पीठ आहे, डायबिटीज हे त्यासाठी हे केले जातात.
हा हा, नाचणीचं काम आहे. हेल्दी हेल्दी, राईट राईट.
ज्वारी पीठ आहे, मिक्स पीठ आहे सगळे. आता थंडीतून आहे ना ज्वारी, गहू, नाचणी, बाजरी सगळे.
हा, हे जास्त कन्झ्युम केलं पाहिजे.
हा, हे गावठी हळद आहे, गरम मसाला आहे, मिरची पावडर आहे,
राईट.
आम्ही घरी बनवतो.
फिश पावडर आहे, मालवणचा कुंदा आहे, कुंदा.
आणि हे घरी बनवता. वा. बेळगावचा फेमस कुंदा.
आणि आमचा घरगुती चिकचा पावडर नाही आहे, ओरिजिनल खरवस आहे.
अच्छा अच्छा, ओरिजिनल खरवस.
त्याच्यामध्ये
खरवसची काय किंमत आहे?
एकशे चाळीस रुपये पाव किलो.
एकशे चाळीस रुपये पाव किलो.
हा पाव किलो.
त्याच्यावर कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता ऑर्डरसाठी. वा, अडीचशे वाले आणि दोनशे वाले.
आता बऱ्यापैकी लोकांची मार्गशीर्षमध्ये झाली खरेदी, पण तरी सुद्धा ह्याचं तुळजाभवानीचं लुक आहे ना, हे बरेच जण घेऊन ठेवतात.
हा Right right.
कुवाचे करंडे आहेत आपल्याकडे वेगळ्या लावण्यासाठी.
संक्रांत पण येते ना? राईट राईट. हा, हे बघा श्री स्वामी समर्थाचं.
स्वामी समर्थ नेम प्लेट आहे,
वा, खूप सुंदर. आणि याची काय किंमत आहे?
हे दोनशे रुपये. आणि ह्याचं जे मणिकाम आहे ना, हे आम्ही स्वतः करतो.
दोनशे रुपये.
हे सगळं डिझाईन वगैरे केलेलं आहे, ॲक्रेलिकमध्ये टोटल, वूड नाही आहे, हे स्टिक केलेलं असतं मागे.
अच्छा अच्छा अच्छा. वा, म्हणजे अच्छा, पूर्ण ॲक्रेलिक मध्ये बनवलेलं. अच्छा.
ह्याचं पण बारीक काम जे दिसतं ना, हे घरी बनवलेलं आहे पूर्ण हे ताट.
अरे वा, खूप बारीक काम केलंय ना, खूप मेहनतीचं काम आहे.
हां, ह्याच्या साड्या आहेत आता ज्या आहे ना मार्केट ही पाचशे पासून आहे, कारण ह्याच्यामध्ये हा जो कपडा यूज केलाय ना, हा चांगल्या क्वालिटीचा कपडा आहे, तुम्ही बघू शकता खणाचा हा शायनिंग आहे.
देवीच्या साड्या आहेत. अच्छा, काय किंमत असेल तरी? पाचशे पासनं. हा, अच्छा. हा हा, बरोबर, खणाचा. Right right.
Plus त्याला मागे कॉटन यूज केलाय. बऱ्यापैकी मांजरपाट पातळवाला यूज केला जातो, तो नाही आहे तसा, तर हा कॉटन प्रॉपर यूज केलाय, म्हणजे ही धुतल्यानंतर खराब होणार नाही आणि चांगला
अच्छा अच्छा. आणि याची काय किंमत असेल?
हे पाचशेला तीन फुटाचे सगळे शिवलेलं आहे, पुढे चिटकवलेलं नाही आहे, हे सगळं शिव हे केलेलं आहे, शिवलेलं आहे.
पाचशेला. वा, आणि बीट्स वगैरे पण यूज केले. हा, राईट राईट. शिवलेले म्हणजे. राईट.
नाव मानसी क्रिएशन आहे. माझा नंबर आहे double nine eight seven one seven nine one eight.
माझ्या ब्रँडचं नाव कार्वी आहे आणि माझ्याकडे हँडलूम साडीज आहेत आणि हँडक्राफ्टेड फॅब्रिक्स आहेत.
अच्छा
काठा वर्कच्या सुद्धा साडी आहेत, महेश्वरीमध्ये आहे, हँडलूम कॉटनमध्ये आहे, इरकलमध्ये आहे, इरकलमध्ये
अच्छा अच्छा. इरकलमध्ये सुद्धा आहे. वा. म्हणजे मिक्स कलेक्शन आहे आपल्याकडे.
प्युअरली हँडलूम, जे फक्त हातमागावरती काठा वर्कची आहे.
प्युअरली हँडलूम, हातमागाच्या. अच्छा
हे ओन डिझाईन आहे. सो ही तुम्हाला डुप्लिकेट कॉपी मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही. हे कस्टमाइज करून पण मिळेल तुम्हाला.
अच्छा. वा.
तुमच्याकडे जर साडी असेल तर तुम्ही ती घेऊन आलात तर त्याच्यावरती वर्क पण करू.
अच्छा, आणि यांची काय किंमत आहे?
ह्याची near to four thousand seven hundred आणि ही ब्लेंडेड थोडीशी परत ट्रेंडमध्ये आलेली आहे.
Four thousand seven hundred. हा, right right right. Traditional traditional type.
yes, traditional आहे, नऊवारीवरती घालू शकतात.
Right right. हा, राईट राईट.
आणि स्टार्टिंग रेंज साड्यांची पंधराशे रुपयापासून.
खूप छान. पंधराशे पासून स्टार्टिंग आहे. वा.
नंबर मी पुन्हा सांगते, eight three zero eight eight zero one two nine six.
Readymade blouse आहे का?
ते कस्टमाइज करून मिळतात ब्लाऊज.
अच्छा, कस्टमाइज करून देता आपण जर रिक्वायरमेंट असेल तर.
Two hundred two fifty.
Two hundred two fifty. वा.
Neck pieces आहेत.
आणि हे सगळं ऑक्सिड जर्मन सिल्वर आहे का?
जर्मन
जर्मन सिल्वर आहे ना? वा.
सगळे रेप्लिका पीसेस आहेत.
अच्छा, वा, खूप छान आहे.
कुंदन पण आहे,
कुंदन पण आहे बघा. वा.
हे मोतीचं पण आहे आपलं ट्रेडिशनल आणि अँटी टार्निश पण आहे.
अच्छा अच्छा. वा. आणि हे बघा विविध प्रकारचे, हे बघा झुमके पण आहेत. हे झुमके कसे आहे?
हे थ्री हंड्रेड.
थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये. खूप छान आहे.
होममेड अगरबत्ती म्हणजे हा केमिकल विरहित आहे.
होममेड अगरबत्ती.
जे अत्तर, हा जे अत्तर असतं त्याच्यापासून बनवतो, त्याच्यामुळे येस, म्हणून त्याच्यामध्ये केमिकल नाही आहे, प्युअर फॉर्म ऑफ अत्तर आहे.
अच्छा, केमिकल लेस. अच्छा, अत्तरापासून बनवतात.
भीमसेनी कापूर आहेत आपले ओरिजिनल भीमसेन मी बनवलेले आहेत अक्कल.
वा, ओरिजिनल वाला, राईट, भीमसेन, right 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 right.
हे Perfume मी घरी बनवलेले आहे.
परफ्यूम बनवलेला आहे.
हा टोस्ट आहे, म्हणजे मैद्यापासून जरा वेगळं काय,
रवा टोस्ट आहे, वा. मैद्यापासून अं, नाहीये, रव्यापासून आहे. वा, अरे वा, म्हणजे हेल्दी प्रोडक्ट आपण घेऊन आलेलो आहे.
गव्हापासून मिळाले, पिस्ताचे आहेत नान, हेल्दी प्रोडक्ट.
वा, पण लहान मुलांना.
आणि हे बेसनचं आहे नानकटाई, लहान मुलांना सेफ फूड आहे.
अरे वा वा वा, खूप छान,
आणि हे रिझनेबलमध्ये आम्ही होलसेलमध्ये देतो.
खूप छान. हा, राईट राईट.
तर आसामचा चहा पावडर आहे, त्याच्यामध्ये वेलचीवाला आहे, मसाला फ्लेवर आहे आणि साधा कडक चहा आहे, पण प्युअर आसामचं आहे.
अच्छा, वा, अच्छा अच्छा. हा, आपलं पण मी पाहिलं होतं कोकण बाजारमध्ये आपण पण आहात, राईट है ना?
फार आधी होते, आता नाही मी आधी फार आहे प्युअर साऊथ मध्ये.
हा, राईट राईट राईट. साऊथची कॉफी. मग हे प्रोडक्ट आपण कुठून आणता ताई?
हे साऊथवरून डायरेक्ट मागवतो आमचे.
साऊथवरून आणता, वा.
आणि परफ्यूम मध्ये वगैरे ब्रह्मकमळ वगैरे तुम्हाला मिळणारच नाही market. Eight four two five nine one zero two five one.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.